काय तू जा गंमत करून इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय तुला सांगतोय तुला पुढे काही कर बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतेली जातेली इलेक्शन हो नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारा तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जा गंमत करून नाही ना सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला तुला हो, सांगतोय, तू तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा तू का
अरे गावात रा- गावात राहायचं विरोध
मी काय म्हणलोय?
तुला लाज किती वाटत करतो?
माझ्या
तू लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला करू नको अजून नीट करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वरत्या मला हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी तो थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलणार त्याला.
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना आमच्या मामाला
आपण काय बोललो?
कोण ना हराम कोण मार खायचे तुला सांगतो तुला.
जातो तू जातो जा आता जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय काय काय करतोय पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलावलाय मामाने.
काय गावाची
मी आज बोलतो बाकी घेऊन पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला कुणाला सांगायला सांग काय गप म्हणजे हा काय गप म्हणजे म्हणजे काय मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण कोण baramati कोण येणार नाही ना आलाय का माझ्याशिवाय कोण नाही. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही ए जावा
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. त्यानंतर सांगणार तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर इथं पळू नको. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी गप आहे.
टाकून त्याच्यावर तू का बस तू का बस तू शांत बस. आम्ही
काय रे जा. तुझ्या गावात राहतो
चल जा चल जा जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
एक तर माझं मी करतोय ऐकला चला मी हाय तुझ्या समोर.
तू एकला विरुद्ध चाललाय बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या.
लाज कशी वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सगळी येत नाही, प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना?
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.